नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि कंटिन्युअसली दिसाड दिसाड एका एका जिल्ह्याची ॲड येत आहे. आता पुन्हा एका जिल्ह्याची ॲड आलेली आहे, तर ती नेमकी ॲड कुठली आलेली आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या जिल्ह्याची ॲड आलेली आहे ती माहिती होईल आणि आपल्याला फॉर्म भरता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे अंगणवाडी मदतनीसा संदर्भातले सगळ्या जिल्ह्याची ॲड आणि त्या संदर्भातले व्हिडिओ आपण वेळोवेळी टाकणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो त्याची माहिती. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, या ठिकाणी भरतीचे वेळापत्रक आपल्याला अगोदर बघायचे आहे. तर भरतीचे वेळापत्रक बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी पूर्व अमरावती मध्ये ही जी ॲड आलेली आहे ती अमरावती जिल्ह्यासाठी आलेली आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील जे काही आपले सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर्स आहेत, ते ही ॲड बघू शकता किंवा यासाठी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या जागांसाठी 31 जुलै 2024 पासून अर्ज भरणे सुरू झालेले आहे आणि याची शेवटची तारीख आहे 9 ऑगस्ट 2024, म्हणजे खूप कमी वेळ दिलेला आहे. आणि या वेळेमध्ये आपल्याला ऑफलाईन अर्ज भरायचा आहे आणि जे ॲड आपण बघणार आहोत तर त्या ॲड सोबतच हा अर्ज पण दिलेला आहे, तो अर्ज व्यवस्थित भरून द्यायचा आहे आणि त्याला संबंधित डॉक्युमेंट जोडून तो बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी पूर्व अमरावती येथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे. तर हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहे. यासाठी स्थानिक रहिवासी दाखला, तो दाखला आपल्याकडे असावा. त्यानंतर रेशन कार्ड असावं, त्यानंतर जन्मतारीख व वयाचा दाखला असावा, त्यानंतर जातीचा दाखला असावा, शैक्षणिक कागदपत्रे अर्थात मिनिमम पात्रता दिलेली आहे 12वी पास तर ती असावी. जास्त जर शिक्षण असेल आपलं तर ते सुद्धा डॉक्युमेंट जोडा. त्यानंतर जर आपल्याकडे अनुभव असेल तर अनुभव सर्टिफिकेट, ज्याला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हटले जाते, ते सुद्धा जोडा, म्हणजे आपल्याला हा जॉब मिळणे सोपं जाईल. तर मित्रांनो बघूया आपण ॲड PDF स्वरूपात आपल्याला दिसून येईल. बघा या ठिकाणी बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अमरावती पूर्व, पत्ता आहे दत्त पॅलेस बिल्डिंग गांधी चौक अमरावती यांची ही ॲड आलेली आहे. आता मी हे सगळं वाचत बसणार नाही. ज्या कॅन्डिडेटना ही ॲड पाहिजे आहे तर त्यांनी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे मी ही ॲड पब्लिश करत असतो किंवा अपलोड करत असतो. त्यामुळे जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण व्हॉट्सअप ग्रुपची जी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर त्याला क्लिक करा, म्हणजे आपल्याला ही ॲड मिळून जाईल.
तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.